बोगस बियाणे औषध फवारणी कंपन्यांना परवानगी, शेतकऱ्यांचं कुठलंही नुकसान झाल्यास मनसे स्टाईलने आंदोलन करण्याचा इशारा. महाराष्ट्रात सर्वत्र कृषी सेवा केंद्रात मोठ्या संख्येने शेतकरी बियाणे खत खरेदी करीत आहेत. त्यामध्ये बोगस बियाणे खाते फवारणी औषधे खरेदी विक्री सुरू आहे. त्यामुळे शेतकरी अडचणीत येण्याची दाट शक्यता आहे. म्हणून जयंत कातरकर महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेना जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वात तालुका कृषी अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र राज्याच्या फळबाग योजनेतील कुशल आणि अकुशल या योजनेतील योजनाधारकांना लाभ मिळालेला नाही व इतर उपस्थित झालेल्या शेतकऱ्यांच्या मागण्याकरिता आज निवेदन देण्यात आले. शेतकऱ्यांनी विविध प्रकारच्या खतांची बिल व औषधी फवारणी करून आपल्या फळबागेवर वापर केलेला असून शासनाने त्यांना फळबाग योजनेतील लागलेल्या खर्चाचा पैसा गेल्या 2 वर्षांपासून मिळालेला नाही. इतर मागण्यांचे निवेदन मनसे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत आज दिले. बोगस कंपन्यांना कुठल्याही प्रकारची परवानगी देऊ नये. शेतकऱ्यांची कुठलेही नुकसान झाल्यास याची जबाबदारी कृषी अधिकारी कार्यालय हिंगणघाट याची राहील व त्यानंतर कुठल्याही नुकसान झाल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेना मनसे स्टाईल आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. Bureau reporter Sachin Mahajan, Navswarajya news, तालुका प्रतिनिधी हिंगणघाट.
तालुका कृषी अधिकाऱ्यांना एक निवेदन दिलेलं आहे आता का इथे महाराष्ट्र नवनिर्माण शेतकरी सेनेच्या वतीनं आज कुशल अकुशलचे पैसे 2 वर्षापासून इथे मिळालेले नाही आहे. शेतकऱ्यांना खूप त्रास होत आहे या विषयाचा. दुसरी गोष्ट, परिसरातले 23,000 अतिवृष्टीसाठी 23,000 लाभार्थ्यांना अतिवृष्टी या विषयावर महाराष्ट्र सरकारनं सर्वे करायला सांगितलं होतं. ऑनलाईन त्यांना फॉर्म भरायचे होते, पण त्या 23,000 लोकांपैकी फॉर्म फक्त यांनी 10,000 लोकांचे भरलेले आहे. बाकीचे 15,000 शेतकऱ्यांचे फॉर्म अजूनही पोहोचलेले नाही आहे. हेक्टरी 5,000चा तो लाभ देणार होते, ते अजूनही मिळालेला नाही.
तुम्ही तालुका कृषी अधिकाऱ्यांचं म्हणणं काय आहे?
अधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे का पोर्टल बंद झालं तर ते पोर्टल कधी चालू होणार? आमचा प्रश्न आहे का पोर्टल तुमचं बंद कसं झालं? बाकीचे फॉर्म अपलोड व्हायचे आहे तर ते पोर्टल पहिले चालू करा आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांना 5,000 हेक्टरी जे लाभ देणार होते ते लवकरात लवकर लाभ पोहोचवा.
तुमच्या मागण्या पूर्ण न झाल्यास तुम्ही काय करणार?
आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून मनसे स्टाईल आंदोलन तर आता सर्व महाराष्ट्राला माहीतच आहे का मनसे कसं आंदोलन करतात. हां, आणि राहिला प्रश्न, यांनी जर 7 दिवसात माझ्या मागण्या जर पूर्ण नाही केल्या, यांच्या ऑफिसचा मी काय हाल करीन याचा अंदाज नाही.
नक्कीच आपण बघू शकतो या ठिकाणी जे आहे या ठिकाणी मनसे तालुका कृषी अधिकारी यांच्या समोर जे नागरिक आहे ठिकाणी कशा पद्धतीने या ठिकाणी आले आहे निवेदन आपण लाईव्ह नवस्वराज्याच्या माध्यमातून तुम्ही बघू शकता.
यांनी यांचे कॉम्प्युटर आणि सर्व सांभाळून ठेवा.
या ठिकाणी जे आक्रोश आहे त्यांचा, काय त्यांचं तोड जे मागणी आहे त्यांनी ते सांगितले का, त्यांची विशेष काय मागण्या होत्या. नवस्वराज्यासाठी सचिन महाजन, हिंगणघाट तालुका प्रतिनिधी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.